नमस्कार मी डॉक्टर प्रमोद धर्मराज बोराडे एमबीबीएस एन बी मेडिसिन माझ्या पत्नीसह डॉक्टर प्राजक्ता प्रमोद बोराडे बीएमएस डीआरसीएच तज्ञ आज दोन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस दसऱ्याच्या मुहूर्तावरती आम्ही डॉक्टर बोराडे हॉस्पिटलचा शुभारंभ करत आहोत सर्वात प्रथम आज दसरा विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आम्ही नव्याने घेऊन आलेल्या डॉक्टर बोराडे हॉस्पिटलमध्ये इथे मेडिसिन व स्त्रीगतज्ञ असे दोन विभाग चालणार आहेत मेडिसिन विभाग अंतर्गत माझ्या अंडर मधुमेह रक्तदाब तसेच सर्पदंश विष सर्दी उकला ताप म्हणलं तरी चालतील अशा जनरल पेशंटचं पण निदान व उपचार हे माझ्या अंडर केले जाईल माझ्या सुविधा पत्नी डॉक्टर सौ प्रादेता प्रमोद बोराडे या स्त्रीज्ञ असून या स्त्री विभागाचा प्रमुख आहेत व त्या डिलिव्हरी आणि स्त्रियांचे आजार याबद्दल ते निदान व उपचार करतील आज दसऱ्याच्या मुहूर्तावरती आम्ही कडलासवर सांगोला येथे डॉक्टर बोराडे हॉस्पिटल चालू करत आहोत तरी आम्हाला खूप आनंद होत आहे की दोन हजार एकोणीस साली आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती आम्ही महात्मा फुले चौक येथे डॉक्टर बोराडे डायग्नो सेंटर चालू केलं होतं या डॉक्टर बोराडे डायग्नो सेंटरला रुग्णांचा उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला भेटला आणि काही रुग्णांच्या आग्रहस्थव आम्हाला रुग्णसेवाही घडावी म्हणून दोन हजार बावीस साली मी पुन्हा एकदा नीट पीजी सीट दिली त्या नीट पीजी मार्फत मला गव्हर्नमेंटला राजस्थान येथे डोंगरपूरला श्री हरिद जोशी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज येथे ऍडमिशन मिळालं दोन वर्षाच्या डीएमपी मेडिसिनचा अभ्यास करून मी आता पुन्हा मागे आलेलो आहे व गेल्या सहा महिन्यापूर्वी मी सांगली येथे श्री सेवा सदन सुपर स्पेशल हॉस्पिटल मधून सहा महिन्याच्या अतिदक्षता विभाग म्हणजेच आयसीयू विभागामध्ये काम केलेलं आहे याच्यानंतर मी आता आजपासून इथे सांगोल्यामध्ये कडलास रोडला चोवीस तास अवेलेबल आहे व रुग्णांच्या सेवेस मी रुजू आहे धन्यवाद मी डॉक्टर प्राजक्ता प्रमोद बोराणी मी आणि माझे मिस्टर डॉक्टर प्रमोद बोराडे दोघांनी मिळून विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर आमचं हॉस्पिटल ओपन केलेलं आहे यामध्ये माझे मिस्टर प्रमोद हे एम बी मेडिसिन आहेत आणि मी आहे माझं बी एम एस डीआरसीएस झालेलं आहे मी स्त्रीरोग निदान याच्यामध्ये उपचार देणार आहे निदान आणि उपचार देणार आहे त्याच्यामध्ये स्त्रियांचे पायीचे आजार किंवा काही लैंगिक समस्या असतील त्यांना किंवा आपल्या गरोदर स्त्रियांना जे रेग्युलर मंथली जी ट्रीटमेंट असेल ते देण्यात आता शासकीय योजना मी आणणार आहे सध्या तर हॉस्पिटल चालू करतोय हॉस्पिटल चालू केल्यानंतर एक दोन तीन तीन महिन्यामध्ये आपल्याला योजना अप्लाय करून आम्ही शासकीय योजना शंभर टक्के आणण्याचा प्रयत्न करू तसेच आम्ही काही इन्शुरन्स सर्व्हिसेस पण अवेलेबल करू इथे